नमस्ते, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आपला हा आजचा व्हिडिओ आहे तो स्पेसिफिक एका प्रोडक्टविषयी माझा रिव्ह्यू शेअर करण्याबाबत आहे. जो मला एक्सपिरियन्स आला तो मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. लहान मुलांच्याच रिलेटेड प्रोडक्ट आहे. याच्या आधीचा जो मी एक व्हिडिओ शेअर केलेला त्याच्यामध्ये मी लहान मुलांसाठी कोणते डायपर्स बेस्ट आहेत, सो मी सध्या कोणते डायपर यूज करते ते मी सध्या माझ्या मुलीसाठी कोणते डायपर यूज करते तो मी रिव्ह्यू शेअर केलेला. सो आजचं जे प्रोडक्ट आहे ते हे लहान मुलांची जी दुधाची बॉटल असते ती बॉटल साफ करण्यासाठी लागणारं जे ब्रश आहे त्याचा हा रिव्ह्यू असणार आहे. तुम्ही बघू शकता हे मिमी कंपनीचे ब्रश आहे. हे जवळजवळ आता मी बरेच महिने हे ब्रश यूज करते, खूप युजफुल ठरतं मला हे ब्रश. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये ना दोन ॲक्च्युली ब्रश ती लोकं प्रोव्हाइड करतात. एक आहे हे मोठ्या साईजचं ब्रश आहे जे पूर्ण बॉटल क्लीन करण्यासाठी होतं, आणि हे जे छोटं ब्रश आहे ना ते स्पेसिफिक निपल क्लीन करण्यासाठी ब्रश आहे. सो मी तुम्हाला दाखवते की कसं यूज करायचं आहे हे ब्रश. ही बॉटलसुद्धा ना मी स्टीलची यूज करते. मी तुम्हाला स्पेशली रेकमेंड करेन की प्लास्टिकची बॉटल नका यूज करू, ती साफ व्हायला खूप वेळ घेते आणि तेवढी प्रॉपर ती साफही नाही होत प्लास्टिकची bottle. Compare to steel, steel खूप व्यवस्थित आणि लवकर क्लीन होतं. अजिबात आतमध्ये तुम्हाला म्हणजे दुधाचा जो आपण म्हणूया तेलकटपणा असतो थोडंसं, त्याला साय सुटते दुधाला, त्याच्यामुळे थोडासा त्याला तेलकटपणा असतो. जी प्लास्टिकची बॉटल ना व्यवस्थित लवकर नाही साफ होत, पण स्टीलची बॉटल व्यवस्थित साफ होते. सो ही माझ्याकडे स्टील हॉक कंपनीची मेड इन इंडिया बॉटल आहे. तुम्ही कोणतीही जी स्टीलची बॉटल तुम्हाला अवेलेबल होईल ती यूज करू शकता. सो मी तुम्हाला ब्रश यूज करून दाखवते. बघा हे ब्रश आहे, हे व्यवस्थित असं आतमध्ये गेल्यानंतर ना इथून हे तुम्ही रोटेट करू शकता. बघा सगळ्या अँगलने हे ब्रश फिरतं, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळीकडून ब्रश पोचतं आणि व्यवस्थित कानाकोपऱ्यापर्यंत बॉटल साफ होते. आणि आत्ता राहिला विषय जो निपलचा आहे, सो हे सुद्धा तुम्हाला व्यवस्थित काढूनच साफ करायचं आहे. हे बघ, हे असं शेवटपर्यंत इथे जातं आणि व्यवस्थित तुम्ही क्लीन करू शकताय बॉटल, सगळ्या बाजूने व्यवस्थित साफ होतं. सो हे ब्रश मी जसं म्हटलं मी बरेच महिने हे ब्रश वापरते आणि मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. उलट हे खूप कन्व्हिनियंट आहे कारण की व्यवस्थित साफ होतं, क्वालिटी खूप छान आहे. सॉफ्ट याचे ब्रशेस असल्यामुळे ना, हार्ड असले ना की ते व्यवस्थित साफ होत नाही, हे जे सॉफ्ट असल्यामुळे व्यवस्थित साफ होतात. हे ब्रश तुम्हाला ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती किंवा इवन झेप्टो, ब्लिंकिटवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनवरती साधारण या ब्रशची प्राईस 180 to 190च्या आसपास काहीतरी आहे.
आता इथे बघा, MRP तर दिली आहे त्यांनी 249. इथे MRP 249 आहे, पण ॲमेझॉनवरती हे साधारण काहीतरी 180, 190च्या आसपास होतं आणि झेप्टोवरती थोडासा 5-10 रुपयाने महाग आहे, पण झेप्टो तुम्हाला 10-15 मिनिटात डिलिव्हरी देतं. सो तो एक प्लस पॉईंट आहे. अगदीच तुम्हाला इमर्जन्सी असेल की ब्रश हवंच आहे, सो तुम्ही झेप्टो करू शकता. सो असं हे प्रोडक्ट खूप छान आहे. बॉटलसुद्धा मी सांगते तुम्हाला स्टीलचीच यूज करा. आता ही बॉटल तर मी लोकल स्टोअरमधून घेतलेली, ॲमेझॉन किंवा कुठल्याही ऑनलाईन स्टोअरमधून नव्हती घेतली, नाहीतर मी ह्याचासुद्धा तुम्हाला म्हणजे लिंक शेअर केली असती, पण ही मी लोकल स्टोअरमधून घेतलेली. पण येस, नक्की मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना, आता ही बॉटल क्लीन करण्यासाठी ब्रश कोणतं वापरायचं हे तर मी तुम्हाला सांगितलं, पण बॉटल तुम्हाला नॉर्मल आपल्या साबणाने, जसं आपण नॉर्मल आपली भांडी विमने किंवा कुठल्या तरी लिक्विडने क्लीन करतो, सो तशा साबणाने ही मुलांच्या वस्तू तुम्हाला क्लीन नाही करायच्या आहेत. मुलांची बॉटल धुण्यासाठी मी स्पेसिफिक तुम्हाला सांगेन की वेगळं एक लिक्विड बाजारामध्ये येतं, सो तुम्ही ते यूज करा, ते मुलांसाठी चांगलं आहे. ते हार्श नाही आहे. बाकीच्या ज्या आपल्या साबण किंवा लिक्विड असतात ते थोडेसे हार्श असतात, थोडे हार्ड असतात, सो त्याचं ते तुम्हाला यूज नाही करायचे आहेत. मुलांसाठी वेगळं लिक्विड बाजारात मिळतं, ते त्याचा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की माझा रिव्ह्यू शेअर करेन. ते सुद्धा आता जवळजवळ मी कृष्णाई लहान असल्यापासूनच मी ते आणलेलं, सो त्यालासुद्धा आता 1-1.5 वर्ष झालं असेल. संपलं की मी सेम परत तेच प्रोडक्ट यूज करते, फक्त मी कंपनी चेंज केलेली आहे. सो ते काय प्रोडक्ट आहे, कोणत्या कंपनीविषयी मी बोलते आणि काय त्याचा रिव्ह्यू आहे तो मी माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती तुम्हाला बेनिफिशियल, उपयुक्त ठरली की नाही हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि अजून कोणत्या विषयावरती तुम्हाला अशी माहिती हवी असेल तेही मला कमेंटमध्ये सांगा. आपण लवकरच भेटू आपल्या पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.